नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, नीरा खोऱ्यामध्ये तसेच भीमा खोऱ्याच्या परिसरामध्ये जो काही दमदार पाऊस पडला आहे, त्या पडलेल्या पावसामुळं अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नीरा खोऱ्यामध्ये जो काही दमदार पाऊस पडला आहे त्यामुळे वीर धरणामधून नीरा धर नीरा नदीमध्ये जवळपास सव्वीस हजार पाचशे पंचेचाळीस क्युसेक्स काल दुपारी सोडण्यात आला होता आणि त्याचा परिणाम म्हणून जे काही नीरा नदी आहे ती नीरा नदी पुढे येऊन संगम मार्गे भीमा नदी पात्रामध्ये मिसळते आहे आणि त्याचा परिणाम अशा पद्धतीने होतोय की भीमा नदी पाणी पातळी भीमा नदी पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली दिसून येते. मी सध्या पंढरपूर येथील जो जुना दगडी पूल आहे त्या ठिकाणी आणि माझ्या तिथं बघू शकता तुम्ही जे काही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पंढरपूरचा जो काही जुना दगडी पूल आहे तो जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. त्याच पद्धतीने वाळवंटामध्ये जे काही मंदिर आहे ती मंदिरसुद्धा या ठिकाणी पाण्याखाली गेलं चित्र या ठिकाणी सध्या दिसतंय. एकंदरीतच ऐन उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं नदीकाठच्या नागरिकांना सध्या सतर्कता इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे पाणी आहे ते पाणी उजनी धरणातून आलेलं नाही. उजनी धरणातून ज्यावेळेस पाणी येईल त्यावेळेस आणखी परिस्थिती वेगळी निर्माण होईल. मात्र उजनी धरण सध्या मायनसमध्ये आहे. पुणे शहरामध्ये जो काही पाऊस पडतोय, पुणे जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस पडतोय तो पडलेला पाऊस हा उजनी धरणामध्ये येऊन मिसळतोय आणि उजनी धरणाची पाणी पातळी आजची सकाळी सहाची अपडेट आपण पाहिलं गेली तर ते वजा सात टक्के इतकं धरण भरले. मात्र ही जी पाणी पातळी आली आहे ती पाणी पातळी ही वीर धरणातून जे काही नीरा नदीमध्ये पाणी सोडले त्याचा परिणाम म्हणून भीमा नदी काठची जी काही भीमाची पाणी पातळी आहे पाणी पातळी वाढली या ठिकाणी दिसून येते. एकंदरीत या वाळवंटाची परिसर बघितलं तर इथे ओढे आहेत आणि वाळवंटात जे काही भक्त पुंडलिक मंदिर असेल किंवा इतर जे काही मंदिर आहेत ती मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलेली चित्र दिसून येत आहेत. त्याच पद्धतीनं पंढरपूर तालुक्यातील जे काही सहा बंधारे आहेत ते बंधारे सुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. त्या बंधाऱ्यावरून कोणत्या प्रकारची वाहतूक करायची नाही असा इशारा प्रशासन वतीनं कालच देण्यात आला आणि त्या पद्धतीनं या बंधाऱ्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली असून नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तामानेसह बालाजी पवार, Parivartan News, Pandharpur.